आताच्या ज्या आमच्या सहकारी संस्था आहेत याचं बळकटीकरण कसं करता येईल, त्या सहकारातच राहिल्या पाहिजेत याकरता त्यांना कशा प्रकारे मदत करता येईल, या दृष्टीनंही त्यांच्या बळकटीकरणाचा अभ्यास करणारी एक समिती ही आपण नेमू की ज्या समितीच्या माध्यमातून अस्तित्वात असलेल्या सहकारी संस्थांना बळकट करण्याकरता काय काय करण्याची आवश्यकता आहे त्या संदर्भात निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू. आणि त्यासोबत सातत्याने एक मागणी आपली अनास्कर साहेब सगळ्यांची असते की ज्या आमच्या सहकारी बँका सक्षम आहेत त्या सहकारी बँकातनं सरकारचे व्यवहार झाले पाहिजेत. मागच्या काळामध्ये अजितदादांनी आम्ही हा निर्णय केला आणि ज्या अतिशय सक्षम अशा प्रकारच्या संस्था आहेत त्यांना तशा प्रकारचे आम्ही अधिकार देखील दिले आहेत. पण पुन्हा एकदा त्याचं पुनरावलोकन करून ज्या ज्या ठिकाणी संस्था अतिशय चांगल्या प्रकारे चालल्या आहेत, मजबूतीने चाललेल्या आहेत, त्या त्या ठिकाणी आमच्या सहकारी बँकांना आपल्याला शासनाचे आर्थिक व्यवहार जास्तीत जास्त कसे देता येतील याही संदर्भात आम्ही योग्य प्रकारचा अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय घेऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि सहकाराला समृद्धीकडे नेण्याकरता या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षी एक अतिशय चांगला परिसंवाद आपण घेतला. मगाशी सगळ्यांनी सांगितलं की अनास्कर साहेबांनी या आपली जी Maharashtra ची सहकारी बँक आहे, अपेक्स बँक आहे, Maharashtra राज्य सहकारी बँक, या बँकेला ज्या प्रकारे अतिशय मजबूत केलेलं आहे, म्हणजे आज एशियातली एक मजबूत बँक म्हणून सहकारातली या बँकेकडे पाहिलं जातं आणि ज्या प्रकारचा दरवर्षी नफा त्या ठिकाणी मिळतोय, NPA अतिशय कमी झालेला आहे, अतिशय प्रोफेशनली ही बँक चाललेली आहे. याचं खरं म्हणजे श्रेय अनास्कर साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आहे. आणि म्हणूनच दादा म्हणाले ते खरं आहे की सरकार कोणाचंही आलं तरी त्या ठिकाणी अनास्करच असतात, कारण अनास्कर तसं काम करतायत. आणि म्हणून याही सगळ्या ज्या तीन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत याच्यामध्ये अनास्कर साहेब आपल्याही एक्सपर्टीज जे आहे त्याचा फायदा आम्ही या कमिटीच्या माध्यमातून निश्चितपणे घेऊ आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या लोकांना एकत्रित करून सहकाराला समृद्धीकडे नेण्याचा प्रयत्न आपण करू.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.